डिजिटल इंडिया ही केवळ शहरापुरती मर्यादित संकल्पना उरलेली नाही. दुर्गम आदिवासी भागांमधील ग्रामपंचायतही आता तितक्याच सक्षमपणे डिजिटल परिवर्तन स्वीकारत आहे. अशाच एक आदर्श ग्रामपंचायतीनं म्हणजेच धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील रोहिणी पेसा गावानं थेट राष्ट्रीय पातळीवर सुवर्ण पुरस्कार पटकावला आहे.
केंद्र शासनामार्फत आयोजित राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स 2023-24 स्पर्धेत धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातल्या रोहिणी म्हणजेच पेसा ग्रामपंचायत देशपातळीवरील ई-गव्हर्नन्स सुवर्ण पुरस्कार विजेती ठरली. 18 ग्रामपंचायतींमधून राज्यात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि 10 लाख रुपये रोख असा पुरस्कार मिळणार आहे.
ग्रामपंचायत रोहिणीची स्वतंत्र वेबसाईट डेव्हलप करण्यात आलेली आहे. त्या वेबसाईटचा वापर करून 1000 पेक्षा जास्त सुविधा हे घरी बसून ऑनलाईन अप्लाय करून त्यांना प्राप्त नागरिकांना केल्या जातात. बल्क SMS facility ही शासनाच्या विविध योजनाचा संपूर्ण गावात माहिती पोहोचवण्यास सुकर ठरते.
शिरपूरपासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर असलेली, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेली ही ग्रामपंचायत संपूर्णपणे आदिवासी लोकवस्ती असलेली अशी ग्रामपंचायत आहे. साधारणपणे 5,500 लोकवस्ती असलेल्या या रोहिणी ग्रामपंचायतीमध्ये डिजिटल सेवा प्रभावीपणे राबवल्या जात आहेत.
आम्ही काय नवीन करायचं या दृष्टिकोनातून आम्ही गाव डिजिटलायझेशन करावं याचा प्रयत्न केला आणि त्यानुसार प्रथम आम्ही गावाची वेबसाईट, ग्रामपंचायतीची वेबसाईट केली. त्याच्यामध्ये सगळे टॅब असे उपलब्ध केलेत की एकूण 12 प्रकारच्या ज्या सेवा आहेत त्या आम्ही ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत जे पण लोक आहेत ज्यांना त्या सेवा हव्या आहेत ते घरी बसल्या त्या सेवा मिळवू शकतात. आज जे काही बदलाव झालेला आहे डिजिटलायझेशनच्या आणि लोकही खुश आहेत, लोकही समाधानी आहेत.
मेरी पंचायत ॲप, ई ग्राम स्वराज निर्णय ॲप वापरून ग्रामसभेचे निर्णय अपलोड करण्यातही रोहिणी ग्रामपंचायत पुढे. कॉमन सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून बल्क SMSद्वारे ग्रामपंचायत नागरिकांना विविध सरकारी योजनांची माहिती देते, तसंच हवामानाचे अंदाज देखील देते.
आम्ही जे हे कार्य चालू केलं ई गव्हर्नन्सचं, त्याच्यात आम्हाला प्रथम पुरस्कार मिळालेला आहे देश पातळीवर. आणि हे जे कार्य आहे आम्ही लोकांच्या सहकार्याने आणि प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य विभाग असो, पशुवैद्यकीय विभाग असो, जिल्हा परिषद शाळा आणि कृषी विभाग, सगळ्या डिपार्टमेंटने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे की लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजे. मग त्यामुळे आपलं ह्या समस्या कशा सुटतील त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी मिटिंग घेऊन आणि जे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही ते ई गव्हर्नन्समध्ये भाग घेतला आणि त्याच्यानंतर आपले CSC centre सुरू केलेले आहेत. म्हणजे खर्च कमी येतोय आणि घरी बसल्या आता दाखले मिळत आहेत.
गावाला एक आपण एक चांगलं गाव कसं करता येईल, एक सुदृढ गाव कसं करता येईल आणि गावाचा विकास कसा करता येईल, यासाठी गावातील सगळे तरुण पिढी एकत्र येऊन आणि गावाचा विकास कसा करायचा यासाठी एकत्र येऊन वेगवेगळ्या गोष्टींची चर्चा झाली. ते आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्यांची जे त्रास होत होता तो आपण लक्षात घेतला आणि त्यांना या त्रासपासून मुक्त कसं करता येईल यासाठी ग्रामपंचायतच्या बॉडीने एकत्र येऊन बैठक घेतल्या आणि याच्यासाठी आपल्याला काय नियोजन करता येईल, तर मग आपण एक ई-गव्हर्नन्स या माध्यमातून किंवा डिजिटल भारतच्या माध्यमातून लोकांना कसं जोडता येईल यासाठी आपण एक नवीन थीम योजना आखली. तर या गोष्टीमुळे सर ते सगळे लोक आहे खुश आहे.
नागरिक सेवांमध्ये पारदर्शकता, कार्यक्षमता आणि सुलभता लक्षात घेऊन आवश्यक ती डॉक्युमेंट्स देण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करण्यात आली. ग्रामपंचायतींनी त्यांच्या वेबसाईटवर एक लिंक दिली असून ज्याद्वारे नागरिकांना लोकसेवेच्या साधारण 956 अन्य सुविधा पुरवल्या जात आहेत. ही दोन्ही पोर्टल्स वापरकर्ता अनुकूल, मोबाईल फ्रेंडली आणि नागरिक केंद्रित आहेत.
आम्ही 15 ते 20 विद्यार्थी मिळून एक निवेदन दिलं होतं की आपण रोहिणी ग्रामपंचायतीसाठी एक अशी वेबसाईट तयार करावी की त्याच्यात आपल्या विद्यार्थ्यांना, शिक्षित सुशिक्षित पोरांना सगळे डिटेल भेटतील. rohinimaharashtra.co.in म्हणून एक वेबसाईट तयार केली. त्या वेबसाईटवर आम्हाला सगळी डिटेल भेटते, शासकीय योजना भेटते आणि या वेबसाईटचा आणि या ॲप्लिकेशनचा आम्हाला असा फायदा झाला की आम्ही घरी बसल्या सगळं कामं करू शकतो.
या उपक्रमातून धुळे जिल्ह्यातल्या शिरपूरमधल्या दुर्गम भागातलं आदिवासी गाव देखील डिजिटल इंडियाचं स्वप्न कसं साकार करू शकतं हे रोहिणी गावांनी दाखवून दिलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी ऋषिकेश अहिरराव, धुळे.